सर्वात सर्वात मोठी.
कुठे भेटला वरचा?
साईज बघा.
ओ my God.
बांगडा बघा, साईज बघा.
बाप क्या ये
ही सहावी आहे आपली.
साईज बघा, साईज बघा, साईज.
अशा प्रकारे ही किती आहे आपली? सहावी आहे आणि कसली मोठी आहे बघा. जाता जाता पाय काटा बघा. पाणी बघा किती आहे. तो दादा गेलाय तिकडे. ही सहावी. किती आहे? सहावी, सहावी. हे बघा, एवढे भेटले आहेत.
ती असेल, ती किंवा ही नाही, बारीक आहे. ही आणि आजची असेल साईज.
हे आहे आपली आठवी, आठवी ना?
दहावी.
दहावी. ही बघा, याच्यात होती. आणि हा दादा आपल्या सोबत होता. खूप मेहनत केली दादानी आणि परत एक भेटले आम्हाला.
खूप मोठे मोठे खेकडे.
मस्तपैकी आम्ही आता
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आता आपण जाणार आहे चिंबोऱ्याला. चिंबोऱ्या तुम्ही काय बोलतात, खेकडं, कोण बोलते चिंबोरी, त्याला आम्ही जाणार आहेत आता. ही आमची बॅटरी, ही चिंबोऱ्या पकडण्यासाठी आम्ही यूज करतो हिला. हिला बऱ्यापैकी जोड असतो. आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहेत. आमचं सगळं उरकलेलं आहे. आमचं जेवण खावण आता झालेलं आहे. आम्ही इकडे टेंट लावले होते, तिकडे आम्ही जेवण बनवलं होतं. आता आम्ही जेवलो आहेत, आता आम्ही निघणार आहेत. चला मित्रांनो, तर आता आम्ही निघतोय.
या या या.
यावंच लागतंय.
यावंच लागतंय. हॉटेल
अहो कुठून, अहो कुठून, कुठून? डायरेक्ट थेट. कुठून? सांग सांग, आटो आटो आटो.
Number 1 quality quantity.
कोरेगाववरून. तर चाललोय आम्ही आता. हा दादा आहे आमच्या एक आणि इथून चाललोय. खूप अंधार आहे आणि आपले डॉगीश आहेत. या अंधारात खेकडे पकडायला म्हणजे खूप चॅलेंजिंग आहे, खूप म्हणजे खूप. म्हणजे ना भीती एवढी आहे का सांगायलाच हे नाही, एवढी आहे. एवढ्या काळोखातून आम्ही पुढं वाट काढत चाललोय. बघू आता आपल्याला भेटतात की नाही. खूप मेहनत आहे याच्यात, रिस्क पण खूप आहे. आता खेकडे पाहिजे तर एवढा करणंच आहे. खूप मेहनत करतात खूप. आपले जे आदिवासी पाड्याचे आहेत ना, म्हणजे आम्ही, खूप मेहनत आहे खूप. भेटली, ही आहे पहिली बघा.
पहिलीच बोनी गेले. एवढ्या ह्याच्यातून जायला लागतं आम्हाला बघा. ए दादा थांब. अब्बा
दोन जण.
बेकार.
हा.
दा फ्लॅशला ना घालत, मला दिसत नाही म्हणून मी फ्लॅश खाली मारतो. या. ही बघा दुसरी भेटली आपल्याला, म्हणजे दोन अशा झाल्यात आपल्याकडं. आपले डॉगेश.
चला.
ही आहे तिसरी. तीन झाले तीन. आमचा दादा जास्त चूस ते चूस. असं इथून वाकून जायला लागतंय. बाबा
हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
खूप खूप मोठे आहे. पकडले पकडले पकडले.
पकडली का? मित्रांनो, आम्हाला जेवढ्या भेटल्या तेवढ्या सर्वात मोठी आहे आणि खूपच मोठी आहे.
बघू किती झाले
4-5 झालेले आहेत आपल्याकडे.
ही बघा भेटले, कसले मोठे बघा. पाचवी किती आहे दादा ही?
सातवी.
पाचवी भेटले. तर काय याच्यात मेहनत वगैरे आहे का?
खूप मेहनत आहे याच्यात. आठ डोंगराला यायला लागतंय.
मग तुम्ही घाबरत वगैरे नाही का इकडं?
इकडे वाघ पण आहेत, मग त्या वाघांपासून सावधान होऊन पण आपल्याला फिरावं लागतं.
मग एवढं तर आम्ही इथं थांबलोय आता, कारण की आमचे दोन मेंबर कुठेतरी हरवलेत, तर त्यांच्याचसाठी आम्ही इथं थांबलोय. काय माहीत कुठलं गेले, दुसऱ्या रस्त्याने गेले. आम्ही वेगळ्या रस्त्याने होतो, आम्ही खालून होतो आणि ते वरून होते. तर आता ते काय माहीत कुठे गेलेत, तर थांबलोय आम्ही इथं. अशा प्रकारे ही किती आहे आपली?
पिशवी धरा, पिशवी, पिशवी
सहावी आहे. आणि कसली मोठी आहे बघा,
बापरे.
कसली मोठी आहे बघा, खूप मोठे आहे, खूप.
कोणाचं आहे?
जाता जाताच पायात काटा तुटला बघा.
का तू चप्पल नाही आणली का?
खूप पाणी येते. हे सहावी दा कितवी?
पाणी नाही पण पाणी निवाळ आहे. काय माहित नाही मग.
सहावी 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 सातवी बघू शकता तुम्ही. दादाने आणले तिकडून.
पाणी नाही आहे पण निवाळ आहे.
हे बघा एवढे भेटलेत, एवढं भरला आहे. गपचला गपचला. काय
बरे आलं.
आता जास्त नाही भेटत आहे, छोट्या छोट्या वगैरे भेटत आहेत आम्हाला. तर बघूया पुढे.
ती बघ, ती असेल ती किंवा ही नाही बारीक आहे ही बघ, ही आणि आज ती असेल काळी.
भाई किती भेटल्या?
8 भेटले आज.
किती भेटल्या?
8 भेटले वळा सगळे.
8 भेटल्या काय? मस्त मस्त. हे आहे आपली आठवी, आठवी ना
दहावी.
दहावी. हे बघा ह्याच्यात होती.
कुठं?
ही आपली कितवी कितवी आहे?
काय माहित कोणी 20-25 झाले असते.
हा जास्त झालेत.
डायरेक्ट तिकडे गेल्या काय
तू तू पाडल्या नाही का?
नाही पाडल्या नाही, फोडल्या चिंबोऱ्या.
हे बघा एवढ्या भेटल्यात आपल्याला.
चिंबोऱ्या फोडल्या बरोबर.
चिंबोऱ्या फोडल्या त्या.
हे ठेव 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 धर.
चिंबोऱ्या फोडल्या बरोबर बारीकला.
बरं आहे.
तर आज तू किती फिरला इकडं?
तिकडे भरपूर लांब गेला होता मी तिकडे.
भरपूर फिरला का?
यो काय
कोट आहे?
हट हट यू यू गारू
कोट
यो बघ,
कुठं?
कोट?
यो काय, यो पान आलं.
हा हा, थांब थांबा थांबा थांबा.
बघायचं का सावध?
नको विचार आहे का? हा
नाही एवढा विषय.
परत एक भेटले आम्हाला. काय तर आम्ही माळेगावला आलतो, तर वरती आम्ही ट्रेक केला आणि वरती टेंट मध्ये होतो. तर तो ब्लॉग तुम्ही बघितला असेल. आणि हा इथूनच आम्ही खेकड्यावर गेलतो आणि हा दादा आपल्या सोबत होता. खूप मेहनत केल्या दादानी. आणि
आम्ही खूप मोठे मोठे खेकडे आणले.
नहीं, मैं तुम्हें देख रहा था टीवी पे, तुम इतने प्यारे लगे, पता नहीं कौन है तुम।
आम्ही काट्याकुट्यातून जंगलातून भरपूर फिरलो. आम्हाला एक 15-20 खेकडी भेटली. त्यात एक 10-12 खेकडी एकदम मोठी मोठी आहे.
किधर किधर किधर?
बाकी आहे थोडी साईज एकदम बऱ्यापैकी आहे, छोटी आम्हाला काही जास्त मिळाली नाही, बऱ्यापैकी मिळाली सगळी.
आता बरे एवढे
आणि आता पाऊस थोडा थोडा आला आहे. आम्ही थंडीने थोडेसे कुडकुड करतोय, पण आम्हाला चिंबोऱ्या भेटल्यामुळं, खेकडे भेटल्यामुळं आम्हाला जोश आलेला आहे. तर आम्हाला काय थंडीचं काय आम्हाला एवढी जाणवत नाही आणि खूपच मजा आलेली आहे आम्हाला.
जाणवतच नाही. खूप मजा आली आणि
आणि बाकीचे मित्र आमच्या इकडे थोडेसे एक एन्जॉय करतायत एकदम.
एन्जॉय करताय.
तर मेहनत मेहनत आहे.
घराच्या बाहेर पडा आणि हा एक्सपिरियन्स करा, खूप भारी एक्सपिरियन्स आहे. जोपर्यंत तुम्ही घराच्या बाहेर पडू शकत नाही तोपर्यंत हा एक्सपिरियन्स नाही करू शकत. बाहेर पडा, मजा करा. हे आपलं वय आहे आणि ह्या वयामध्येच आपण करू शकतो. That's it, sign out, tata.
तुम्ही काय बोलू शकता?
मी असं बोलू शकतो, तुमचा जो आहे तो घरी सोडून यायचा आणि इथं चढायचा व्यवस्थित.
बस झाला इथे येऊन.
हा.
बाप बाप, हा एक्सपिरियन्स फील इथेच करू शकता तुम्ही येऊन.
हा
तर या, फील करूया.
आणि मी काय बोलतोय, घराच्या बाहेर पडा, मॅनेजमेंट वगैरे सगळं व्यवस्थित ठेवा.
नाही, ती सगळीच आहेत. नाही झालं त्यांच्यावर.
म्हणजे असं कसं मॅनेजमेंट म्हणजे कसं व्यवस्थित पाण्याच्या प्यायला पासून तर जेवणाच्या शिजेपर्यंत सगळे मॅनेजमेंट व्यवस्थित
हा रे, सगळीकडे.
आणि आता मला एक
ठेवा तुम्ही.
आता मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात परत जाणार आहेत चिंबोऱ्यांसाठी आणि एक 4-5 चिंबोऱ्या शोधून त्यांचा एक सूप बनवणार आहेत मस्त.
थ्री.
आणि थंडी पण थोडी थोडी वाजते. मला इकडे जरा सेफ्टी असल्यामुळे आम्हाला काही वाटत नाही. इकडे फुल एन्जॉय घेता येते पाण्याची, त्याच्यामुळे हे खूप कुडकुडले आणि आम्हाला काय एवढं त्याचं हे जाणवलं नाही. आता आम्ही परत जाणार आहेत आणि खेकडी घेऊन येणार नाही, त्याला सूप बनवून मस्तपैकी पिणार आहेत, गरमागरम, एकदम गरमागरम.
शेठ, ब्लॉगर शेठ, तुम्ही काय बोलू शकतात?
तर खूप मजा आली.
तुझं तू येतोय ना
आम्ही ट्रेक केला आणि मेन म्हणजे दादा आम्हाला खूप गायडन्स केला यांनी. खूप मजा आली यांच्यासोबत. आपण अजून खूप बितवायचे क्षण बितवायचेत आम्हाला, तर खूप मजा येणार आहे, तुम्ही बघत राहा.
दादा नाही लवडा काका आहे तुझा तो.
ही सूप साठी आपल्या पहिले आपल्याला भेटले, बघू शकता तुम्ही, भेटले आम्हाला दुसरी, बघू शकता तुम्ही. हे बघा, दाखवा नाही पूर्ण दाखवा, खूप मोठी आहे मित्रांनो बघा. ही भेटलेली आहे तिसरी, दा तिसरी आहे ना.
दुसरी.
तर मस्तपैकी आम्ही आता खेकडे वगैरे तोडून घेतलेत. आता याचा आम्ही बनवणार सूप,
छानपैकी.
चला कांदा बिंदा काढा, चला.
हे एवढंच का?
हा नाही ते नेलं ना घरी.
अजून नाही? मगाचे चिंबोऱ्या गेले ना खाली.
याचा बनवूया सूप. मस्तपैकी शिजून झाले आमचे खेकडे.
आता नाही घेते ना मी.
याच्यात सूप होता, मी पिल्ला तो थोडा आहे, एक नंबर झालाय.
कसं काय नाही, बसलं होतं.
आणि बघा
तो रस्ता चांगला आहे. हा, तो रस्ता चांगला आहे, तो रस्ता चांगला आहे.
भरलेले आहेत, मस्त आहेत.
खालीच जाऊन झोपू ना मग डायरेक्ट, टेन्शनच नाही.
वाव, एक नंबर.